मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही पाहताच आहे, आम्हाला भारतात येऊन आता जवळजवळ एक महिना झालेला आहे आणि आता परत रिटर्न जाण्याची वेळ आलेली आमची. आणि इथं आल्यानंतर तुम्ही पाहिलंच आहे आधीच्या व्हिडिओत, हे पण त्यांच्या मित्रांना भेटले होते. त्यांनी गोवा ट्रिप प्लॅन केली होती. आमचं तर काही एवढं झालं नाही प्लॅन कुठे बाहेर जायचा एकत्र, पण आम्ही सगळ्या मैत्रिणी आज एकत्र इथे चिंचवडमध्ये जे उद्यान आहे, म्हणजे कुठलं valley, bird Valley udyan आहे इथे, तर तिथे आज आम्ही सगळ्या एकत्र भेटलेलो आहोत.
bird valley.
आणि ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आणि अजून पण एक मैत्रीण आहे, ती बिहाइंड the camera आहे, तिची ओळख नंतर करून देईनच. आणि ह्या सगळ्या मैत्रिणी माझ्या हायस्कूलच्या मैत्रिणी आहेत. 8वी 9वी 10वी आम्ही 3 वर्ष एकत्र होतो. त्यातल्या अजून 2 मैत्रिणी त्या आम्ही कॉलेजला पण एकत्रच होतो. आणि एवढ्या सगळ्या जणींना मी इतक्या वर्षांनी भेटली आहे, जवळजवळ 12 वर्षांनी, किती म्हणजे त्यापेक्षा पण जास्त मी म्हणेन, एवढ्या वर्षांनी आम्ही भेट झाली आहे.
खूप जास्त. After long time.
आणि हो बरोबर. आणि इथं जेव्हा भारतात मी यायचे तर प्रत्येक वेळी तुम्ही पाहताच आम्ही किती नातेवाईकांना भेटणं किंवा घरच्यांना वेळ देणं यातच बिझी असतो. त्यामुळे मला मैत्रिणींना असं खास भेटायला कधी झालंच नव्हतं. पण ह्यावेळी खास मी एक दिवस मैत्रिणींसाठी ठेवला होता की नाही आपण भेटायचंच. आणि हा जो आजचा योग घडवून आणला तर all credit goes to my this friend Swati. आणि हिची मी स्टार्ट करते स्वातीपासनं. तर ही माझी मैत्रीण आहे स्वाती बारणे, आधीची स्वाती बारणे आणि लग्नानंतर आता स्वाती आरबूज, आणि खेडमध्येच राहते, rajgurunagar मध्ये स्वाती. तर ही स्वाती, त्यानंतर ही रुपा, आधीची रुपाली मंडलिक आणि आताची रुपाली कांडगे.
कांडगे.
तर रुपा चाकणमध्ये राहते. आणि रुपाबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. ही माझी मैत्रीण जी आहे तर तिचे जे हजबंड आहेत ते नगरसेवक आहेत, ह्याचे आपले चाकणची जे नगर परिषद, हो, तर तिथले चाकणच्या नगर परिषदेत ते नगरसेवक आहेत. तर खरंच खूप चांगलं काम करतायत दाजी. आणि जर तुम्ही चाकणमधनं पाहत असेल, कुठलाही हेल्प तुम्हाला लागली तर तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. दाजींचं नाव सांगतो, राहुल कांडगे.
नक्की नक्की. राहुल काय?
तर तुम्ही राहत असाल चाकणमध्ये तर तुम्ही नाव नक्कीच ऐकलं असेल. आणि त्यानंतर ही दुसरी माझी मैत्रीण स्नेहल, स्नेहल बनकर अगोदरची आणि लग्नानंतरची स्नेहल बागडे.
स्नेहल बागडे.
स्नेहल कुरुळीमध्ये असते. तर स्नेहल कॉलेजला पण एकत्रच होतो आम्ही GPPला पुण्यामध्ये. तर खूप चांगले आणि आम्ही खूप वर्ष एकत्र राहिलेलो आहे आधीच्या, त्यामुळे खूप जास्त आठवणी आहे आणि त्या सगळ्या आठवणींना आम्ही उजाळा दिलाच.
येऊन आम्ही पार्कमध्ये बराच वेळ झाला आहे, 12 वाजता आलो होतो, आता वाजलेत 2:30. आणि माझ्यासाठी ते जास्त महत्त्वाचं होतं की व्हिडिओपेक्षा पण त्यांना भेटणं, त्यांच्याशी गप्पा मारणं हे जास्त इम्पॉर्टंट होतं. आम्ही मस्त 2-3 तास गप्पा झाल्या आता आणि भरपूर जुन्या आठवणींना उजाळा दिला आम्ही.
आम्हालाही खूप छान वाटलं एवढ्या वर्षानंतर दीपालीला भेटून.
हो ना, मला पण खूप छान वाटलं. आणि त्यानंतर इकडे मोहिनी आधीची, हा, आणि आताची मोहिनी कदम.
बारणे कदम.
आणि मोहिनी असते दोनदामध्येच राहते मोहिनी. तर आम्ही सगळे 10वीपर्यंत एकत्र होतो. तर ही मोहिनी. तर आणि आता कॅमेऱ्यामागं कोण आहे तर तिची पण मी ओळख करून देते तुम्हाला. दुसरी एक फ्रेंड अश्विनी, आधीची अश्विनी माळी आणि आताची अश्विनी जाधव.
जाधव.
आणि दुसरा एक कोइन्सिडेंट आहे आशू आणि माझ्यामध्ये, ती पण अश्विनी विशाल जाधव आणि मी दीपाली विशाल जाधव.
जाधव, हो.
काय कोइन्सिडेंट असेल ना की ज्यावेळी आशूचं लग्न ठरलं त्यावेळी तिने मला फोन केला होता, अगं दीपा तुला माहिती आहे का की माझे जे होणारे मिस्टर आहेत त्यांचं पण नाव विशाल जाधव आहे. तर म्हटलं बापरे, काय योगायोग असेल ना, एवढ्या आम्ही चांगल्या मैत्रिणी.
आणि हजबंडचं नावही सेमच.
खूप हजबंडचं नाव पण सेम झालंय आमच्या दोघींच्या. तर खूप काळ आम्ही एकत्र राहिलेलो आहे, खूप जुन्या आठवणी आहेत आमच्या. आता आम्ही त्याविषयी भरपूर गप्पा मारत होतो. तर ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी, तर असा हा आमचा ग्रुप आहे. बऱ्याचशा जणी माझ्या मैत्रिणी, मी त्यांना पण मिस करते, त्या येऊ शकल्या नाही कारण तुम्हाला माहितीच आहे मुलांमध्ये वगैरे बिझी असतो, काहींना काही प्लॅन होते, त्यामुळे त्या आजचं हे कॅचअप म्हणजे त्यांना जमलं नाही. पण त्यांना पण जर मला शक्य झालं तर मी नक्की त्यांना भेट देणार आहे. तर चला आता जाऊयात, आता सगळ्यांना भूक लागली, आता पुढे जाऊ. तर जी पाठीमागे जी बाग दिसते तुम्हाला, त्या बागेत बराच वेळ आता आमच्या गप्पा झाल्या आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर आता जेवणाची पण वेळ झाली आहे. तर आमचं ॲक्च्युली खरं तर गप्पा मारूनच पोट भरलेलं आहे, पण खरं तर पोट भरायला जेवणाची गरज लागतेच, मी आत्ता पडले असते. आणि आता आम्ही निघालोय सगळे. तर हे पाठीमागे तो लेक दिसतोय तुम्हाला, तर खूप सुंदर आहे. इथे बोटिंग वगैरे पण चालतं, तर पुढे जाऊन बघूयात. आता बोटिंग चालू असेल तर आम्ही सगळ्याजणी बोटिंग पण करणार आहे. आणि इतकं छान वाटतंय ना, मी तर आहे ना सगळं विसरली आहे. मी जशी इंडियात आली आहे ना, मी ऑस्ट्रेलियाच विसरून गेलेली आहे खरं तर. आणि त्यापेक्षा जास्त आज मी सगळ्याचा विसर पडलाय, म्हणजे जी इतर फॅमिली आहे त्याचा खरंच विसर पडलाय ना, असंच पाहिजे. ॲक्च्युली प्लॅन करत होता मुलांना पण घेऊन जायचा, पण नंतर सगळ्यांचं असं एकमत झालं की जर मुलांना आपण नेलं तर मग मुलांकडे पण लक्ष द्यावं लागेल, तर आपण मैत्रिणी मैत्रिणीच भेटू.
आणि मुलांना जर टाइम द्यावा लागला तर मैत्रिणींना कसा टाइम देऊ शकतो आपण? सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो.
<laughs> हो ना, खरं.
सो म्हणून आम्ही फक्त मैत्रिणींनीच भेटायचं ठरवलं.
हो, येस. <laughs> तर असं चाललंय आता. स्नेहल कुठे गेली? स्नेहल का मागे राहिलीस ग? <laughs> पुढे ये.
आणि सगळ्यांना चान्स मिळाला पाहिजे म्हणून मागे राहील.
हो का? <laughs> ओके, चला जाऊयात आता आपण पुढे. छानपैकी परत एक गार्डन दिसते पुढे ते.
आपण छानपैकी जेवण करूया आणि नंतर बोटिंग करूया.
हो हो, नक्की नक्की.
हो, बोटिंग करायची.
चला. तर हे जे पार्क आहे bird valley udyan चिंचवडमध्ये, तर ह्याच पार्कमध्ये आम्ही भेटलो होतो. आणि मध्ये हे लेक आहे आणि लेकच्या पलीकडे असा सिटिंग एरिया आहे, तिकडे छान असा लॉन वगैरे आहे. आणि जाताना मस्त इथं आईस्क्रीम वगैरे घेतली होती आम्ही. आणि आता आम्ही चाललेलो आहोत लंचसाठी. तर सगळेजण निघालेलो आहोत, पुढे जाऊन काही थांबल्यात. आणि खूपच सुंदर उद्यान आहे हे, मला तर खूप आवडलं, एकदम छान आहे. आणि गर्दी पण तुम्ही पाहू शकता, सॅटरडे त्यामुळे भरपूर गर्दी आहे इथे.
हाय, कसं वाटलं सगळ्यांनी सांगा.
खूप छान, सगळ्या जुन्या आठवणी
छान वाटलं.
जुन्या आठवणी
आठवल्या. एक दिवस आपण सगळ्यातून वेळ काढून भेटलो, खूप छान वाटलं, मस्त वाटलं.
आणि एक एक दिवसही हा खूप कमी वाटतोय.
कमी आहे.
असं वाटतंय की हा दिवस संपूच नये, असाच राहावा. जसं शाळेत अख्खा दिवस आणि वेळ खूप लवकर निसटून चालला असं वाटतंय.
पण आज वेळ पटपट चाललाय.
हो ना.
वेळात वेळ काढून आलो तेवढं खूप एन्जॉय केलं एवढं. आणि मला तर असं मनापासून वाटतंय आपण नक्कीच सगळ्याजणी परत लवकरात लवकर भेटूयात.
हो, नक्की नक्की.
टाइम काढून सगळ्याजणी भेटूयात.
असं असं हे करा, प्रे करा की मी पण लवकरच येऊ दे परत इंडियात आणि परत आपण भेटू.
येस, आम्ही नक्कीच ट्राय करू की तू लवकरात लवकर पुन्हा इंडियात यावी आणि खूप मोठा प्लॅन करूया, ह्याच्यापेक्षा मोठा.
आम्ही प्रेयर करू दीपा लवकर ये तू ऑस्ट्रेलियातून परत लवकर. आपण नेक्स्ट टाइम लवकर भेटू. त्याच्या आधी तू येण्याच्या अगोदर आम्ही पण परत
बाहेर जाऊ थोडस.
भेटू, भेटा भेटा, तुम्ही पण परत एकदा भेटा लवकरच.
एवढा गॅप नको ठेवायला.
तर एवढ्या छान गप्पा रंगल्या होत्या आमच्या आणि आता चाललोय जेवायला आणि खूप छान वाटतंय. त्या सगळ्या जणी आता परत पुढच्या ट्रिपचा प्लॅन करतायत, पण मी मिस करणार ते आणि तुम्ही मस्त एन्जॉय करा परत.
तुला नक्कीच कळवू.
नाही, तू आल्यावर आपण पुन्हा एकदा मोठा प्लॅन करूया.
आणि मी आल्यावर परत करू आपण एक वन डे रिटर्न, म्हणजे वन डे रिटर्न नको करायला, आपण एक स्टेचा करू, वन डे स्टे प्लॅन करू, ट्राय करू विथ फॅमिली, जर झाला तर तसं पण करूयात.
स्टे घेऊया. हो, येस.
तर चला आता जाऊया जेवायला. इथे जवळच एक रेस्टॉरंट आहे, तर तिथे जातोय आता. तर बघू आता काय काय सगळ्यांच्या आवडीचं आम्ही ऑर्डर करूयात काहीतरी. चलो. आणि तिकीट घर आहे तिकडे पाठीमागे आणि अगदी मिनिमम शुल्क आहे त्याचं 10 रुपये त्याची एंट्री फी होती. आणि खूपच सुंदर उद्यान आहे हे. आणि जे आम्ही मागे आलो होतो माझ्या नंदेबरोबर, तर इथेच ते एक सायन्स पार्क आहे, तर त्या ठिकाणी आलो होतो, ते पण इथनं जवळच असेल. आणि आज मैत्रिणींबरोबर भेटण्याचा प्लॅन पण त्याच साधारण त्याच एरियात झालेला आहे. त्याचे bird valley udyan आहे, त्याच्या अपोजिट साईडला तिथे हे bird valley restaurant आहे, बँक्वेट हॉल पण आहे आतमध्ये.
तिकडे गाडी.
तर ह्या ठिकाणी आता जेवायला आलोय. I hope ते हॉटेल चांगलं असेल. तर चला जाऊयात आपण आणि सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे आम्हाला. कोणाकोणाला काय काय खायचंय सांगा. आम्ही पार्कमध्ये फिरलो आणि आता इथे रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे. खूप जास्त वेट केल्यानंतर फायनली आमची डिश आलेली आहे. तर 2 डिश आम्ही ऑर्डर केल्या. तिथे हे मुर्ग मुसलम आहे आणि हे जे हॉटेल आहे bird valley restaurant, तर त्यांची स्पेशल डिश आहे चिकनची. आणि त्यानंतर इथे हे बटर नान. तर आता एवढं सगळं खातो. आणि ह्याचं नाव काय आहे डिशचं? गोष्ट आहे का? हां, गोष्ट आहे, मटन आहे हे. सॉरी, त्यांनी आता मला करेक्ट केलं. तर हे दोन नवीनच डिश आहेत माझ्यासाठी, ह्यापूर्वी मी कधी ट्राय केलेला नाही आहेत. तर I am so excited to try this, so let's start.
खूप छान वाटलं. आजचा दिवस कसा गेला कळलं नाही आम्हाला. आता एका आठवड्यानंतर दीपा पण जाणार आहे, पण आजचा दिवस आम्ही तिच्याबरोबर खूप एन्जॉय केला. ह्या आठवणी आम्ही कॅप्चर केला आणि त्या आठवणी पाहून आम्हाला खूप भारी वाटेल की दीपा आली होती, आम्ही एन्जॉय केलं होतं, खूप छान वाटलं.
हो ना, जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
नक्कीच आम्ही पुढच्या वेळेस खूप मोठी ट्रिप हे करू आणि एन्जॉय करू.
नक्कीच नक्कीच. दिवस कसा गेला खरंच कळलं नाही आम्हाला.
खूप सुंदर.
इकडे स्नेह आलंय.
खूप छान वाटलं आज सगळ्यांना भेटून आणि दीपाला भेटून पण खूप छान वाटलं.
आजचा दिवस किती पटकन गेला ते पण कळलं नाही.
एवढ्या वर्षानंतर भेटलो आणि आज म्हणजे इतके सारे फोटो क्लिक केले की ती नेक्स्ट टाइम पर्यंत येईपर्यंत तीच आमची मेमरी राहील आणि संपूच नाही असं वाटतंय.
आजचा दिवस संपूच नाही असं वाटतंय.
आता आम्ही जाणार आहे, पण आता खूप म्हणजे इतकं वाईट वाटतंय ना की जावंच नाही असं वाटतंय.
पण जावं लागणार आहे कारण आपलं पण घरी मुलं वगैरे आहे.
प्रत्येकाची फॅमिली प्रॉब्लेम आहे, त्यामुळे घरी जावंच लागणार आहे, पण जावं वाटत नाहीये.
हो ना, असं वाटतच नाही ना आपण लग्न झालोय आणि आपण कुठंतरी गेलोय, असं शाळेतच असल्यासारखं वाटतंय.
नाही वाटत आहे अगं, खरंच ना. फोटो बघ की असं वाटतच नाही आपल्याला.
दीपा लागली रडायला नेहमीप्रमाणे.
नाही ग बाबा, रडायचं नाही ग, नाही ग.
नाही, मी खरंच खूप मिस करणार आहे तुम्हाला. आणि
आमची इच्छा पूर्ण झाली, मागच्या वेळेस भेटता आलं नाही आपल्याला.
हो ना, आणि लास्ट टाइम मी जेव्हा भारतात आले होते आणि जाताना एअरपोर्टवर असतानाच मला एका मैत्रिणीचा त्यातला स्वातीचा मेसेज आला होता, तू न भेटता चालली आहे ना, तर हे तिथेच रडले होते. मला इतकं वाईट वाटलं होतं की मी त्याच वेळी ठरवलं होतं की जेव्हा परत कधी जाईन तर मी तुमच्यासाठी एक दिवस देणार आहे. आणि माझ्या एवढं बिझी ह्याच्यातनं पण मी आज वेळ काढला तुमच्या सगळ्यांसाठी, मला इतकं छान वाटतंय. आणि ज्या कोणी भेटू शकल्या नाही तर त्यांना पण मी खूप मिस केलं. इकडे आशू आहे, तिला पण आता निघायचंय, बाहेर वाट पाहतायत तिच्यासाठी. तर आता आम्ही थोड्याच वेळात सगळ्या आता बाय बाय करणार आहेत. तर खेडपर्यंत जाईपर्यंत मी, रुपा आणि इकडे स्वाती आम्ही सोबत असू, आणि मोहिनी एक आणि स्नेहल कुरुळी, हा चाक कुरुळीपर्यंत, आणि आशू आता पुण्यातनंच जिजू येणार आहेत तिला पिकअप करायला, तर ती जाईन.
चाक कुरुळीपर्यंत.
इतकं छान वाटतंय आणि ह्या छान छान मेमरीज मी माझ्यासोबत घेऊन जाणार आहे आणि आपले फोटो, आपले व्हिडिओ पाहून खूप छान वाटेल.
आम्ही पण तुझे व्हिडिओ पाहून तुला मेमराईज करत राहू.
हो नक्कीच नक्कीच, मला खूप छान वाटतं. अजून मी थोडी बोलले तर माझा आवाज पण बदललाय.
नाही, it's okay, okay, ठीक आहे, ठीक आहे.
चालेल मग चला आता आपण जाऊयात बाहेर अजून आणि आता बघू कसं जायचं घरी.
हो,
ते माझी खूप दिवसांची इच्छा होती की पब्लिक ट्रान्सपोर्टनी ट्रॅव्हल करायचं, कारण की 12 वर्षात मी बस आणि इथले ऑटो वगैरे असं कशातच बसलेली नाही आहे. माझी खूप इच्छा होती की असा प्रवास करायचा, पण रुपामुळे तो पण प्रवास राहिला माझा.
सॉरी सॉरी.
<laughs> कारण की रुपाच्या घरचीच गाडी आम्हाला अगदी लोकेशनपर्यंत ड्रॉप करायला आले ते दादा, म्हणजे जे त्यांचे आहेत दादा जे ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
आणि नंतर मग आता जाताना बघू आपण ट्राय करू पब्लिक ट्रान्सपोर्टचा कसं होतंय, तर म्हणजे माझी ती पण इच्छा पूर्ण होईल.
हो चालेल. हो हो, ओके, बाय.
<laughs> चला Bye bye. जायचं का रुपा? निघालोय आता आम्ही घरी.
हो हो.
भरपूर वेळ गेला आपला, हो ना?
हो ना,
घरी जायची इच्छा नाही आपली, बोटिंग राहिलंच.
राहिलं ना नेक्स्ट टाइम.
हा बघू ना आपण काय करूयात, कसं जायचं, riksha ने जायचं, कसं जायचं?
आपल्याला आधी हे बघायचे ना शॉप बघायचे कुठेतरी थोडं तिकडं.
ए नाही, हा चालेल. आता आम्ही त्या उद्यान जिथं फिरायला गेलो होतो तिथनं निघालो आणि आता अश्विनीला तिथनंच बाय बाय केलं आणि आम्ही सगळ्याजणी आता ना इथं ओला केलाय ना, स्नेहल ओला ना, आणि त्यात बसून चाललोय.
हो,
तर असं मागं पुढं बसून ऍडजस्ट केले, मला इतकं भारी वाटतं ना, म्हणजे आपल्या गाडीत फिरणं आणि असं एकत्र मैत्रिणींबरोबर फिरणं, ते जुने आम्हाला कॉलेजचे दिवस आठवत आहेत ना स्नेहल.
मजा वेगळीच आहे.
हो,
आत्ताच आम्ही आमचे कॉलेजचे दिवस आठवून गप्पा मारत होतो की त्यावेळी आम्ही कशी काटकसर करून आमचे कॉलेजचे दिवस काढले. 1000 रुपयाचा आमचा पॉकेट मनी असायचा महिनाभराचा पास, 450चा ऑल रूटचा पास काढायचो, पुण्यात फिरायचो आणि इतक्या कमी पैशात कशी बचत होईल हे आम्ही बघायचो.
महिन्याचा.
ते दिवस आठवून एवढं छान वाटतंय ना की ते जुने दिवस आठवून आहे ना स्नेहल, खरं आहे, खूप भारी वाटतंय.
हो,
आणि आता असं गाडीत बसून आम्ही चाललोय, आता मोशीला चाललोय आणि इकडे स्वाती आमच्या पुढे बसलीये, इकडे मोहिनी आहे, इकडे रूपा आहे पाठीमागे.
बस का? तू पण घे ना.
छान वाटतंय, जुने दिवस आठवतोय आम्ही, मस्त गप्पा झाल्या. हां, तर ह्या दुकानात आलेलो आहे आता आम्ही शॉपिंगला. आणि शॉपिंग कोणासाठी येते तुम्हाला आत गेल्यावरती समजेलच. <laughs> तर मोशीमध्ये दुकान आहे ना स्नेहल, मोशीमध्ये आहे ना?
हो हो, मोशी.
आपल्याला वेळ लागेल.
मोशीमध्ये आहे दुकान. आणि आम्ही आता चिंचवडमधनं कॅबने आता मोशीत आलोय आणि हे दिसते पाठीमागे शोभा, हे चाललंय. स्वाती, तू आली आहे कधी इथे? आ ह्या दुकानात नाही का?
कुठं नाही आले काकांच्या ब्रँच वर.
हा, स्नेहलने सजेस्ट केलंय हे दुकान, तर चला जाऊयात आता. मस्त मस्त साड्या आणि ड्रेस दिसत आहेत बाहेर. एक नवीनच गोष्ट मला पाहायला भेटली, दुकानात <laughs> एंट्री करायच्या अगोदर आहे ना ते बॅगला असं लॉक करतायत ह्या केबल टायने. तर हे कशासाठी आहे स्नेहल?
त्यांनाच विचार.
<laughs> असं आहे का?
साडी चोरी नेऊ नये म्हणून.
<laughs> अरे वा, चांगली पद्धत आहे. तर आम्ही आलेलो आहोत दुकानामध्ये आणि साडीची खरेदी करायला.
कलर आहे हो, आहे हा.
आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी माझ्यासाठी साडी खरेदी करताय, तर मी त्यांना नको म्हणत होते, पण त्यांचीच इच्छा आहे की नाही आमची काहीतरी एक आठवण तुझ्यासोबत घेऊन जातो.
असा आहे हा पॅटर्न पण वेगळा आहे साडी पण छान आहे.
तर खूप सुंदर अशी paithani आहे ना, paithani, चंद्रकोर paithani आता ट्रेंडमध्ये आहे सध्या इंडियामध्ये.
चंद्रकोर paithani नवीन ट्रेंडिंग.
तर तीच paithani आम्ही इथे सिलेक्ट केली आणि ही साडी तुम्ही पाहू शकता, हा कलर फायनल झालाय पिंक कलर आणि इतकी सुंदर साडी मला खूप आवडली.
आमची मैत्रीण एवढ्या वर्षातून आम्हाला भेटली, आम्हाला तिला काहीतरी गिफ्ट द्यावं असं वाटलं म्हणून आम्ही आज तिला ही खास भेट देतोय.
आणि हा कलर तिला खूप सुंदर दिसेल म्हणून आम्ही आज सिलेक्ट
तिला खूप सुंदर
आणि आम्हाला आणि आमची एक आठवण तिच्या जवळ राहील ज्यावेळेस ती साडी घालेल.
केला.
नाही नाही, मी नक्कीच कुठला कार्यक्रम असेल ना तर त्या कार्यक्रमाला ही साडी नेसणार आणि तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. आणि साडीवरती असा हा डिझायनर ब्लाऊज पण आहे, म्हणजे पीसच तसा आहे, फक्त याला स्टिच करून घ्यायचं वर्क आहे.
वर्क केलेलं आहे.
साडी खूप आवडली मला आणि मूळ किंमत साडीची 12,000 आहे, तर ती आपल्याला डिस्काउंटमध्ये भेटतीये हाफ प्राईसमध्ये. हा 50% डिस्काउंट आहे. तर छान आहे साडी, खूप सुंदर आहे. कलर तर मला खूप आवडला आणि thank you so much सगळ्यांना. भारी आहे. मोहिनी नको जाऊ, आम्हाला बसमध्ये जायचं होतं, ती बस पण थांबली नाही.
riksha पकडा.
रिक्षाने जाऊ चलो, बस पण थांबत आली. दुसरी बस आली, दुसरी बस आली. आता म्हाळुंगे आपल्या rajgurunagarच पाहिजे नाही.
हे चला भेटेल ना का काय एवढं हे का?
ही म्हाळुंगे कुठे जाते? स्नेहल जायचं का याच्यामध्ये?
तुम्हाला सांगायला उतरून परत जायला लागेल.
माग कुठली आली आहे?
जाऊ ना मग.
बस लागतं ना, बसमध्ये
चला मग याच्यात जाऊ, चला यात जाऊ, चला.
तुम्हाला परत गाडी नाही भेटेल. आली ना,
हा
काय माहित
ती आली नाही माग.
काय माहित नाही,
15 होतं का ग तिकीट?
काय माहिती, 20-20 होतं वाटतं. 15 नाही, 15-15 होतं, 15-15 आहे.
मला एकदा चेक करू दे. मला चेक करू दे एकदा.
आणि तुझं कमी वाटतं, 10, तुझं 10, कुरुळीपर्यंत 10, मोशीपासून कुरुळी 10.
10 10 10. नाही दिसत मोहिनी.
आणि इकडे स्वाती किती वर्षांनी इच्छा पूर्ण झाली बस मध्ये बसायची.
आता सवयच नाही राहिलेली.
आम्ही दरवाजात उभं राहून बसने प्रवास केलाय.
स्नेहल, कॉलेजचे दिवस आठव आपले. स्नेहल आणि मी असेच धक्के खात कॉलेजला जायचो, पुण्याला यायचो. याची सवय होती, पण 12 वर्ष किती 15 वर्ष सवय राहिली नाही आता, सवय मोडली होती आमची. बसची गर्दी पाहू शकता इथली. हा पण अनुभव एक घेण्यासारखा आहे आणि मला घ्यायचाच होता. मीच एकटी नाही एवढ्या वर्षांनी भेटले, या पण कोणीच बऱ्याच वर्ष बसल्या नाहीयेत.
मी पण बरेच दिवस बसमध्ये नव्हते. मला पण आता एक्सपिरियन्स नाही राहिलेला.
रुपा तू पण नसेल बसले.
नाही नाही,
स्नेहलला अनुभव, तू पण येते.
मी येते.
स्वाती पण बऱ्याच वर्षांनी बसले आणि मी तर बसलेच बसले. आणि मी स्कूटीवर चाललोय, तर हा पण एक अनुभव घेतला मी. बस नंतर आम्ही आलो एका रिक्षाने आणि आता रिक्षानंतर चाललेलो आहोत स्कूटीवरती. तर मोहिनी मला अगदी गावापर्यंत सोडवायला आलेली आहे आणि आता गावामध्ये भाऊ आलेला आहे, इथे थांबलाय, मला घ्यायला आलाय तो. सगळे अनुभव घेतले तुमच्यामुळे मी. Thank you so much. <laughs>